महिलांमध्ये आणि शालेय तसंच महाविद्यालयीन मुलींमध्ये सायबर सुरक्षा आणि आर्थिक साक्षरता वाढावी यासाठी बॉबकार्डनं हाती घेतलेलं जनजागृती अभियान कौतुकास्पद असून या अभियानाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण होईल असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. राज्यपालांच्या हस्ते मुंबईत काल बॉबकार्डच्या स्त्री टेक प्रगती या अभियानांतर्गत शक्ती समृद्धी आणि लक्ष्मी समृद्धी या उपक्रमांचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. सर्वाधिक आर्थिक डिजिटल देवाणघेवाण भारतात होत आहे. अशावेळी डिजिटल यंत्रणा पूर्णपणे सुरक्षित असणं आवश्यक आहे. या दृष्टीनं सर्वच समाज घटकांमध्ये सायबर सुरक्षा आणि आर्थिक साक्षरता होणं गरजेचं आहे असं सांगत आदिवासी महिलांच्या उन्नतीसाठी आगामी काळात राज्यातल्या अधिकाधिक आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या प्रवाहात आणणार असल्याचं राज्यपाल म्हणाले.